नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचं EXIM news source आणि आजच्या Global Bharari EXIM न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत महत्त्वाच्या एक्झिम बातम्या, झटपट अपडेट्स आणि नेहमीप्रमाणे एक खास टीप. चला तर सुरुवात करूया. निर्यातकांची RBIकडे मागणी. भारतीय निर्यातकांनी RBIकडे कर्जमाफी आणि रुपयाच्या अनुकूल दराची मागणी केली आहे, कारण अमेरिकेच्या टॅरिफमुळे निर्यातीचा खर्च वाढला आहे. त्याचबरोबर जागतिक मागणी मंदावल्यामुळे निर्यातदारांचे मार्जिन आणखी कमी झाले आहे. आंध्र प्रदेशात काजू बाजारात घसरण. आंध्र प्रदेशमध्ये आफ्रिकन काजूची अनधिकृत आयात झाल्यामुळे स्थानिक बाजारात किमती कोसळल्या आहेत. शेतकरी आणि व्यापारी वर्ग याबाबत चिंता व्यक्त करत आहेत. राज्यातील प्रोसेसिंग युनिट्सनाही या घसरणीचा थेट फटका बसत असून रोजगारावर परिणाम होण्याची भीती आहे. EUकडून 102 मरीन युनिट्सना मान्यता. युरोपियन युनियनने भारतातील आणखी 102 मरीन उत्पादक युनिट्सना मान्यता दिली आहे. त्यामुळे EUकडे निर्यातीमध्ये साधारणतः 20% वाढ होण्याची अपेक्षा आहे. या मान्यतेमुळे भारतीय सागरी उत्पादनाची विश्वासार्हता आणि गुणवत्ता जागतिक बाजारपेठेत आणखी मजबूत होणार आहे. सौदी ज्वेलरी मार्केटमध्ये भारताचा प्रवेश. भारताने सौदी अरेबियाच्या 4.5 अब्ज डॉलर्सच्या ज्वेलरी मार्केटमध्ये प्रवेश करण्यासाठी सेजेक्स 2025च्या माध्यमातून नवीन प्लान सादर केला आहे. या उपक्रमामुळे भारतीय ज्वेलर्सना मध्य पूर्वेतील उच्च मागणी असलेल्या प्रीमियम गोल्ड आणि डायमंड सेगमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध होणार आहे. आणि आता बघूया झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. मुंबई पोर्टने मागील महिन्यातील कार्गो हँडलिंगमध्ये 12% वाढ नोंदवली. भारत जपान व्यापार चर्चेत ऑटो पार्ट्स आणि EV बॅटरीवर लक्ष केंद्रित. फिओने छोट्या निर्यातकांसाठी नव्या इन्शुरन्स कव्हरची घोषणा केली. आणि आता बघूया आजची एक्झिम टीप. जर तुम्ही निर्यातदार असाल तर प्रोडक्ट अडॉप्शनवर लक्ष द्या. विदेशी बाजारपेठेंच्या गरजानुसार जर तुमच्या उत्पादनामध्ये छोटे मोठे बदल केले तर मागणी जलद गतीने वाढते. तर आज आपण बघितलं निर्यातकांची RBIकडे मागणी, आंध्र प्रदेशातील काजू किमतींची घसरण. EUने 102 मरीन युनिट्सना दिलेली मान्यता. सौदी अरेबियाच्या ज्वेलरी मार्केटमध्ये भारताचा प्रवेश. या बातम्या तुमच्यासाठी जर उपयुक्त वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Global Bharari EXIM News चॅनलला फॉलो करा. आणि आता पुन्हा भेटू सोमवारी संध्याकाळी 7:30 वाजता. Happy weekend to you all. धन्यवाद.